गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे आषाढी अमावस्या. याच अमावस्येला म्हणतात दर्श अमावस्या, दीप अमावस्या. तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, दीपपूजन कसं करायचं आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर आपल्या घरात असणाऱ्या मुलामुलींचं औक्षण कसं करायचं आहे आणि का करायचं आहे, सेवा कोणकोणत्या करायचं आहे, उद्या उपाय काय करायचे आहे, अगदी अशा छोट्या छोट्या गोष्टींची मी तुम्हाला आज सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा आणि अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज त्यांना सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला म्हणतात दर्श अमावस्या, गतहरी अमावस्या, दीप अमावस्या. या अमावस्येला दीपपूजन केलं जातं. तर अशी ही अमावस्या प्रारंभ कधी होत आहे? तर बघा, 23 जुलै 2025 म्हणजेच बुधवारी उत्तर रात्री 2:28 अमावस्या सुरुवात होणार आहे. तर ती 24 जुलै 2025 म्हणजेच गुरुवारी उत्तर रात्री 12:40 अमावस्या संपणार आहे. म्हणजेच उदयतिथीनुसार अमावस्या ही 24 जुलै म्हणजेच गुरुवारी असणार आहे दिवसभर. तसंच या दिवशी आहे गुरुपुष्य अमृत योग. तर हा गुरुपुष्य अमृत योग सुरू होत आहे गुरुवारी सायंकाळी 4:43. तर या गुरुपुष्य अमृत योगावर जर कोणी सोनं खरेदी करणार असेल तर अतिशय उत्तम, कारण की असं म्हणतात की या योगावर जर आपण सोनं खरेदी केलं तर ते खूप शुभ ठरलं जातं म्हणून. तर बघा, जे दिवे वर्षभर आपल्याला प्रकाश देतात त्यांना आराम देण्याचा, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. म्हणून या अमावस्येला दीपपूजन केलं जातं. आता सगळ्यात पहिले आपल्याला अमावस्येला सकाळी उठल्या उठल्या आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. अमावस्येच्या दिवशी स्वच्छता का करावी, की आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे, जी महिनाभर आपण जे काही घरात निगेटिव्ह बोलत असतो किंवा घरात काही घडत असतं, काही घडो की ना घडो, पण अमावस्येच्या दिवशी आपल्या घराची साफसफाई करायची आहे. साफसफाई करणं म्हणजे काय, खूप काही करणं नाही, तर तेच घरातले फॅन स्वच्छ करायचे, जाळे जळमटं काढायचं, आपला मुख्य दरवाजा की त्यातनं आपल्या घरात सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी येते, आपल्या घराला नजर लागत असते, म्हणून सगळ्यात पहिले आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा, आपला उंबरठा स्वच्छ करायचा आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. आवर्जून जर तुम्ही एरवी करत नसाल तर पौर्णिमा, अमावस्या, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार या दिवशी आवर्जून तुम्ही आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. याने काय होतं तर आपल्या घरातली नकारात्मकता ही मुळापासून नष्ट होते, आपल्या घरात सुख, शांती, समाधान नांदते, माता महालक्ष्मीचा वास राहतो. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं.
उंबरठ्याला पुष्प अर्पण करून धूपदीप दाखवून त्याची पूजा करायची आहे. ह्या गोष्टी झाल्याच्यानंतर जसं की आपण नेहमीसारखं देवपूजा झाल्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरातले वापरात असणारे, वापरात नसणारे, नवीन आणलेले अगदी प्रत्येक छोट्यातला छोटा दिवा स्वच्छ करायचा आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर पूजा कशी मांडणार? तर बघा, चौरंगावर आपल्याला कोरं वस्त्र अंथरा किंवा तुम्ही वस्त्र अंथरा. त्याच्यानंतर तांदळाची किंवा गव्हाची राशी ठेवा. प्रत्येक दिव्याच्या खाली छोटीशी अशी तांदळाची किंवा गव्हाची तुम्ही राशी ठेवायची आणि त्याच्यावर दिवे ठेवायचे आहे. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू पुष्प अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे, साखर आणि खडीसाखर आणि दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर दिव्याची पूजा करताना आपल्याला दिव्याचं औक्षण करायचं आहे. तर दिव्याचं औक्षण कशाने करणार? तर आपल्याला 5, 7, 9, 11 अशा संख्येमध्ये आपल्याला कणकेचे दिवे हळद घालून कणकेचे दिवे तयार करायचे आहे आणि त्या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला आपल्या दिव्यांचं औक्षण करायचं आहे. तर बघा, दिव्याचं औक्षण करायचं आहे आणि दिव्याला प्रार्थना करायचं आहे की आमच्या जीवनातील हा अज्ञानरूपी अंधकार नष्ट होऊन आमच्या जीवनात ज्ञानरूपी प्रकाश येऊ दे, आमच्या घरातली निगेटिव्हिटी सगळी जाऊ दे, सुख शांती समाधान नांदू दे. त्यानंतर आपण जी तुळशीला दिवा लावताना प्रार्थना म्हणतो, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते, ही प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. त्यानंतर ये ग लक्ष्मी बैसग बाजे, माझं घर तुला साजे, घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे आणि घरातील सर्वांना उदंड आयुष्य सुख शांती समाधान नांदू दे. अशा प्रकारे दिव्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्या कणकेच्या दिव्यांनीच आपल्याला आपल्या घरातील मुलामुलींचं औक्षण करायचं आहे. मुलामुलींना पाटावर बसवायचं आहे. त्यानंतर त्यांना कुंकवाचा टिळा लावून अक्षदा लावायच्या आहे, सोन्याच्या अंगठीने त्यांचं औक्षण करायचं आणि त्याच दिव्याने त्यांना ओवाळायचं आहे. याने काय होणार? तर आपल्या मुलांना दीर्घ आयुष्य लाभणार, त्यांची शारीरिक, मानसिक, बौद्धिकदृष्ट्या प्रगती होणार, त्यांच्यावरती जी कोणाची नजर असेल ती नष्ट होणार, म्हणजेच आपल्या मुलांना कोणाचीही नजर लागणार नाही, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होणार, कारण की ती आपल्या घरातली पणती आहे, आपल्या घरातला कुलदीपक आहे. म्हणून या दिवशी आवर्जून आपल्या मुलामुलींचं घरात औक्षण झालंच पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. तसंच आपल्या ज्या दिवशी आपण या दिवशी आपण आपल्या घरात जर दीपपूजन केलं तर आपल्या घरातली नकारात्मकता, अंधकार हा दूर होत असतो. आपल्या घरात सुख शांती समाधान तर नांदतेच नांदते, परंतु बघा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपले मुलं आपल्याला प्रश्न विचारतात की आज हे का केलं, हे का करायचं असतं. म्हणजेच जे कृत्य आपण करतो ना तेच आपल्या मुलांना कळतं आणि त्यातूनच आपली मुलं शिकत असतात आणि यानेच आपली पिढी पुढे जात असते. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या घरात केल्याने त्याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. फक्त तो बघायचा असतो आणि आपल्याला समजून घ्यायचा असतो. म्हणून या दिवशी आपल्याला या गोष्टी आवर्जून करायच्याच आहे. सेवा काय करायची? तर सेवा जसं की प्रत्येक अमावस्येला आपल्याला दानधर्म करायला पाहिजे. यथाशक्ती यथाभक्ती, तुमची जेवढी इच्छा असेल, जेवढं तुमचं असेल तेवढं तुम्ही दान करावं. त्या दान धर्म करण्याला खूप महत्त्व आहे. त्यानंतर उद्या आपल्याला करायचे आहे पितृदोष जाण्यासाठी, असेल नसेल तरीही उद्या आपल्याला पितृसेवा करायची आहे. म्हणजे आषाढी अमावस्येलाच काय तर प्रत्येक अमावस्येला 12 वाजता, दुपारी 12 वाजता आपल्याला अग्नीला काळे तीळ आणि गावरान तुपाचं अर्घ्य द्यायचं आहे. आता अग्नीला द्यायचं म्हणजे कसं, तर 4 गवराचे तुकडे ठेवायचे अग्निकुंडामध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे, आपल्या पितरांचं नाव घ्यायचं आहे आणि पितृस्तोत्र वाचायचं आहे. काळे तीळ आणि गावरान तुपाचं आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर बघा, याला म्हणतात पिंडदान तर्पण. तर आवर्जून या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला पितृस्तोत्र वाचायचं आहे, पितृ अष्टक वाचायचं आहे. ही सेवा देखील आपल्याला करायचं आहे. सायंकाळी पंचमहायज्ञ करायचा आहे आणि आपल्या घराच्या एंट्रन्सला म्हणजे मुख्य दरवाजावर 2-2 कापराचे वडे आपल्याला जाळायचे आहे. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी केल्याने आपल्या घरातली नकारात्मकता, जी काही बाधा लागलेली असते, जी काही इडापिडा असते ती मुळापासून नष्ट होऊन आपली वास्तू पवित्र होत असते. तर बघा, हे छोटेसे उपाय आहेत जे तुम्ही सहजपणे करू शकता, तेच मी तुम्हाला सांगत आहे. आता या दिवशी काय करायचं नाही, तर या दिवशी नख कट करणं, केस कट करणं, त्यानंतर नवीन झाडू खरेदी करणं, अशा गोष्टी आपल्याला करायच्याच नाही आहेत. आणि आपल्या मुलांना या दिवशी रागवू नका, त्यांना प्रेमाने घ्या, गोडीने घ्या. त्यांचं औक्षण झाल्याच्यानंतर त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्या. आणि बघा, ही जे सगळं सांगते मी मुलांचं औक्षण करणं, तर का मुलांच्या संरक्षणासाठी. आपली मुलं आजकाल बाहेर जातात, खेळतात, त्यांना कळतही नाही. मुलं तर निरागस असतात, त्यांना काहीच समजत नाही. पण आईवडिलांचं काम असतं की आपल्या मुलांचं संरक्षण करणं. फक्त संरक्षण करणं म्हणजे काय की तू इकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको, नाही, ते तर जाणार आणि त्यांना सोडलंही पाहिजे. त्याशिवाय त्यांना दुनिया कळणार कशी ना बाहेरची. परंतु त्या माघारी ते गेलेले असताना त्यांच्या माघारी आपल्याला काही सेवा करायच्या असतात, देवाला प्रार्थना करायची असते की जिथं कुठे माझं बाळ असेल, जिथे कुठं माझं लेकरू असेल, त्याला शक्ती दे, त्याला ह्या जगाशी, ह्या दुनियेशी डील करण्याचं बळ दे, चांगलं वाईट तर त्याला बुद्धी दे. बघा, तर या सगळ्यांसाठी म्हणजे सगळ्याच गोष्टींसाठी आपल्याला आपल्या मुलांसाठी प्रार्थना म्हणून रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. त्यांच्या रक्षणासाठी, त्यांना चांगली वाईटची समज येण्यासाठी आणि त्यांच्यावर कोणतंही संकट आलं की आपली मुलं न डगमगतात संकटाचे 2 ते 4 हात करतील एवढं बळ त्यांच्यामध्ये येण्यासाठी उद्या आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. अतिशय महत्त्वाची सेवा आहे, मी तुम्हाला सांगते आहे. बघा, ह्या तुम्ही नक्की करून बघा. आणि आवडला असेल व्हिडिओ तर तुम्हीच ऐकू नका, बाकीच्या लोकांनाही शेअर करा, जेणेकरून ते सगळं ह्या सेवा नक्कीच करतील आणि त्यांनाही ही छान माहिती मिळेल. तर बघा, अशा प्रकारे उद्याची अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत, छान माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.